ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. अज्ञात ट्रेलरची दुचाकीला धडक बसल्याने यात एकाचा मृत्यू झाला तर एक जण जखमी झाला. टी पॉईंट ते JNPT रोडवरील DNA marine container यार्डजवळ मोटरसायकलवरून ओव्हरटेक करताना अज्ञात ट्रेलरने ट्रेलर वेगाने चालवल्याने त्याचा मोटरसायकलला धक्का लागला आणि या अपघातात शुभम विश्वनाथ पाटील वय 22 राहणार जासई याचा मृत्यू झाला, तर अभिषेक दत्तात्रय साखरे वय 25 राहणार आळंदी हा जखमी झाला. जासई येथील विश्वनाथ पाटील यांचा मोठा मुलगा सर्वेश पाटील याचा काही दिवसांपूर्वी अपघातात पाय फ्रॅक्चर झाल्याने त्याच्यावर MGM hospital Kamothe येथे उपचार सुरू आहेत. 13 डिसेंबर रोजी सायंकाळी 7च्या सुमारास त्याचा भाऊ शुभम पाटील हा त्याचा मित्र अभिषेक साखरे याच्यासह पॅशन प्रो मोटरसायकल क्रमांक MH 46 CJ 5718 यावरून आळंदी येथून सर्वेशला पाहण्यासाठी MGM hospital Kamothe येथे आला होता. ते रात्री 9च्या सुमारास जासई येथे जाण्यासाठी मोटरसायकलवरून निघाले. ते टी पॉईंट JNPT रस्त्याने जात असताना DNA marine container यार्डजवळ आले असता ओव्हरटेक करून पुढे जात असताना ट्रेलरचा धक्का लागला व मोटरसायकल स्लिप होऊन ते दोघे खाली पडले. यात शुभम पाटील याचा मृत्यू झाला तर अभिषेक साखरे हा जखमी झाला. या प्रकरणी अज्ञात ट्रेलर चालकाविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.